तर आज मी झणझणीत चिकण ग्रेवी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक स्लाईसमध्ये चिरलेला कांदा घ्यायचा आहे, एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, खोबरं आणि लसूण आणि एक अद्रकचा तुकडा. तर आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून कांदा आणि खोबरे मस्त भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि खोबरं आता मस्त भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, लसूण आणि अद्रकसुद्धा घालायची आहे. अद्रकीचे एकदम छोटे छोटे तुकडे घालायचे आहेत आपल्याला. आता हे वाटून घेऊयात. वाटण आपल्याला बारीक लागणार आहे, त्यासाठी आपल्याला अजून पाणी घालून आता आपल्याला हवा तसा मसाला तयार झाला आहे ग्रेव्हीसाठी. तर आता आपल्याला त्याच कढईमध्ये तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो मस्त परतून घ्यायचा आहे. यात आता आपण वाटलेला मसाला घालून मस्त फ्राय करून घेणार आहोत परत एकदा. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता हा मसाला चांगल्या रीतीने फ्राय करून झालेला आहे. तर आता यात आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले चिकनचे पीसेस टाकायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात आता आपल्याला थोडी हळद घालायची आहे. तर यामध्ये आता आपल्याला स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी बारीक चिरून टाकायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्रित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्या ग्रेव्हीसाठी ही मेथीची भाजी आणि चिकन मस्त आपलं एकत्रित झालेलं आहे. तर त्यात आता तिखट आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे फ्राय झालेलं आहे. तर त्यात पाणी घालूया ग्रेव्हीसाठी.
तर आता आपली झणझणीत अशी मेथी चिकन ग्रेव्ही ऑलमोस्ट तयार होत आली आहे. मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला आणि मेथीची चवसुद्धा त्यात उतरलेली आहे. उकळी आता आलेली आहे याला. आता आपल्याला हा गॅसचा फ्लेम थोडासा बारीक ठेवून त्याला 20 ते 25 मिनटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. आता आपण एकदा बघून घेऊयात चिकन शिजलंय की नाही. हे बघा, चिकन हे मस्त मऊ असं शिजून झालेलं आहे आणि मसाला देखील त्यामध्ये गेलेला आहे आणि सगळं असं एकजीव झालेलं आहे, मेथी वगैरे. तर मी आता हे सर्व करून घेते आहे. तर मेथीने चिकन ग्रेव्हीला खूप छान अशी चव येते. एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही पण. माझी ही वेगळ्या पद्धतीची चिकन ग्रेव्ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल.